हाय नमस्कार, Ekta's किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला श्रावण संपलेला आहे तर झटपट अशी चिकनची रेसिपी बघूया, चिकन रस्सा बघूया. या ठिकाणी आपण खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे आणि छान तेल घालून आपण परतून घेतलेलं आहे तव्यामध्ये. एका साईडला आपण कुकर घे मध्ये चिक जिरे घातलेत, कांदा घातलेला आहे, परतून घेतलं. या ठिकाणी आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे आणि वाटण करून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून आपण स्वच्छ घातलेली आहे त्याच्यामध्ये आणि या ठिकाणी आपलं वाटण तयार झालं. एका साईडला आपण चिकन धुवून घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकन आपण घेतलेलं आहे. बघा वाटण जे आहे ते कुकरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि तेही दोन मिनटं छान परतून घ्यायचे मीडियम हाय फ्लेमवर. याच्यामध्ये हळद घातली आहे आणि तेल सुटूपर्यंत छान मसाल्याचं आपण भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन घातलेलं आहे. या ठिकाणी आपण मीठ घातलेलं आहे आणि गरम मसाला घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. सगळं वाटण आहे ते आपलं चिकनला पूर्ण लागाय लागू द्यायचं आहे, परतून घेतलं. या ठिकाणी आपण गरम मसाला, चिकन मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा घातलेला आहे आणि या ठिकाणी आपण झाकण ठेवून घ्यायचे, कुकर लावायचं नाही आहे, आपण झाकण ठेवून घ्यायचं आणि थोडी ह्या फ्लेम हाय करून एक मिनिटभर आपण वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय छान वाफ आलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण जे वाटण मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं आहे त्या भा भांड्यामध्ये एक टोमॅटो घेतला आहे मोठा आणि त्याची पेस्ट करून घेतली या ठिकाणी आणि ती आता ह्याच्यामध्ये आपण घाल घातलेली आहे. ह्याच्यामध्ये आता छान परतून घेतलेलं आहे आणि हा गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची, मीडियम हाय फ्लेमवर आपण एक छान दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आणि तुम्ही पाहू शकता खूप छान अशी वाफ आलेली आहे व छान मसाला आपला लागलेला आहे. आता या ठिकाणी आपण गरम पाणी घेतलेलं आहे करून. गरम पाणी आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले जेणेकरून जे वाटण आहे शिल्लक तेही याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. आता हे आपण ह्याच्यामध्ये ॲड केले. साधारणतः दीड दीड तांबे आपण पाणी ह्याच्यामध्ये गरम पाणी आपण घालणार आहोत. छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता या ठिकाणी उकळी आली की आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. पाणी आपण दीड तांबे ॲड केलेलं आहे आणि तीन शिट्ट्या या ठिकाणी करून घेतलेल्या आहे. तर तुम्ही पाहू शकता झाल्या तीन शिट्ट्या आणि आपलं कुकरही थंड झालं आहे आणि आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. तर झटपट असं हे आपलं चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.